पोलिसांसमोरील आव्हाने, कायदा व सुव्यवस्थेचे नवे प्रश्न लक्षात घेऊन 60 वर्षानंतर पोलीस दलाचा नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. पोलीस स्टेशनची नवीन रचना, नार्कोटिक्स फॉरेन्सिक युनिट तयार करण्यात आले आहे. यापुढेही पोलीस दल आधुनिक करण्यासाठी शासनातर्फे सर्व सहकार्य करण्यात येईल. तसेच पुणे शहरासाठी लोहगाव, लक्ष्मीनगर, नरे, मांजरी, येवलेवाडी अशा 5 पोलीस स्टेशनची मागणी केली असून त्यास मंजुरी देण्यात येईल. त्यासाठी लागणाऱ्या 1000 मनुष्यबळाला मान्यता देण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे आयोजित पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शहरात उभारण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पांच्या भूमिपूजन आणि नवीन उपक्रमांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा आदी उपस्थित होते. पुण्याला 2 पोलीस उपायुक्त देण्याबाबत येत्या काळात मान्यता देण्यात येईल असं सांगून फडणवीस म्हणाले, शहरांचा विस्तार होत असताना पोलीस दलातही सुधारणा होणे गरजेचे आहे. एक नवीन पोलीस स्टेशनचे उद्घाटन आणि 4 पोलीस स्टेशनचे भूमिपूजन करण्यात आले आहे. राज्य शासनाने शहरासाठी 7 पोलीस स्टेशन मंजूर करण्याची ही राज्यात पहिलीच वेळ आहे. पुणे शहराचा विस्तार आणि औद्योगिक शैक्षणिक महत्त्व लक्षात घेत शहराची सुरक्षा व्यवस्था बळकट करण्यावर भर देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. पवार म्हणाले, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराचा विस्तार होत असल्याने पोलीस दलावर कायदा सुव्यवस्था राखण्याची मोठी जबाबदारी आहे. समाजात वावरताना जनतेला सुरक्षित वाटावे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहर पोलीस दलाला आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. शासनाने जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत राज्यात 5% अर्थात 1100 कोटी रुपये पोलीस दलासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण भागासाठी पोलीस दलाला जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 40 कोटींचा निधी देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते Drishti integrated command and control centre व चंदननगर पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे उद्घाटन तसेच लोणी काळभोर, नांदेड सिटी, खराडी, कोंढवा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे प्रकल्पाचे दूरदृश्य प्रणालीद्वारे भूमिपूजन करण्यात आले. त्यांनी दृष्टी इंटिग्रेटेड कमांड आणि कंट्रोल सेंटरची पाहणी करून माहिती घेतली.
आणि त्यातला पहिला बोपदेवचं काम आपलं झालेलं आहे आणि आता इतर सगळ्या घाट आणि टेकड्या जिथे निर्मनुष्य अशा प्रकारची व्यवस्था आहे त्या ठिकाणी पुढच्या 2 महिन्यामध्ये हे सगळं नेटवर्क कार्यान्वित होईल आणि त्यातनं आपल्याला मोठ्या प्रमाणात इथलं मॉनिटरिंग करता येईल, कुठलीही घटना तिथे घडू नये अशा प्रकारची व्यवस्था देखील करता येईल. मगाशी जेव्हा आम्ही कमांड अँड कंट्रोल सिस्टीमचं अवलोकन करत होतो, त्यावेळेस अजितदादांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. दादांनी सांगितलं की समजा तुम्ही कॅमेरे लावले आहेत पण हे बंद पडले तर काय? तर आता ही स्मार्ट सिस्टीम उभी करण्यात आलेली आहे की ज्या सिस्टीममध्ये कॅमेरा बंद झाल्याबरोबर त्याचा अलर्ट हा कमांड अँड कंट्रोल सिस्टीमला मिळेल की इथला इथला कॅमेरा बंद आहे. आणि ज्यांना याचं मेंटेनन्स दिलेलं आहे त्यांच्यावर जबाबदारी आहे की अशा प्रकारचा कुठलाही कॅमेरा हा त्यांनी 24 तासात सुरू करायचा आहे आणि कुठल्याही वेळी 5% अधिक कॅमेरे हे बंद राहणार नाहीत अशा प्रकारचं मेंटेनन्स हे शेड्यूल त्यांनी त्या ठिकाणी तयार करायचं आहे. त्यामुळे मला निश्चितपणे विश्वास आहे की आता एक प्रकारे पुण्याच्या मॉनिटरिंग करता, कायदा आणि सुव्यवस्थेकरता एक अतिशय रोबस्ट आणि टेक्नॉलॉजिकली अतिशय ॲडव्हान्स्ड अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी उभी झाली आहे. सगळ्या गोष्टींकरता खरं म्हणजे मला असं वाटतं की निश्चितपणे आम्हाला जो काही त्या ठिकाणी निधी लागेल, दादा आमच्यासोबत आहेत, आमची तिजोरी आमच्यासोबत आहेत, त्याच्यामुळे त्याचीही काही अडचण नाही आहे. आपल्यासारखे दानशूर लोक देखील आमच्यासोबत आहेत. आणि हे सगळं होत असताना मला एक गोष्ट अजून आपल्याला लक्षात आणून द्यायची आहे की येत्या काळामध्ये आपल्यासमोरची अनेक आव्हानं आहेत. आपल्यासमोर आज ड्रग्सचं आव्हान मोठं आहे. अंमली पदार्थांच्या विरुद्ध एक मोठी लढाई आपण छेडली आहे. मी पुणे पोलिसांचं त्याकरता देखील अभिनंदन करेन. हजारो कोटी रुपयाचे ड्रग्ज आपण जप्त केलेले आहेत, आता ते आपण नष्ट करणार आहोत. पण ही ऑनगोईंग फाईट आहे, एकदा करून हे चालणार नाही. आज आपण पाहतोय की अमेरिकेसारखं बलाढ्य राष्ट्रही सर्वात जास्त लढा हा ड्रग्सशी देत आहे. आपल्याला आज संधी आहे, आपण एक मोठा लढा उभा करू शकतो. त्यामुळे येत्या काळामध्ये हा लढा आपल्याला या ठिकाणी उभा करायचा आहे. आणि आज मला कौतुक करायचं आहे आपलं जे या ठिकाणी एक अतिशय चांगला उपक्रम चालला की ज्यामध्ये विधी संघर्षित बालकांना वेगवेगळ्या प्रकारचं कौशल्य शिकवून त्यांच्या माध्यमातून इतक्या चांगल्या वस्तू या ठिकाणी तयार झाल्या, त्याला मार्केट उपलब्ध करून दिलं. विधी संघर्षित बालकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारं अशा प्रकारचा हा जो प्रकल्प आहे त्याकरता पुणे पोलिसांचं आणि प्रकल्प चालवणारे आमची बहीण आणि आमचे भाऊ दोघांचंही अतिशय मी मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो.